नीट झालं पाहिजे.
हॅलो,
खेळा ना मग वाळू. आता नको खाली जा. वाळ खाली का तिथं खेळ, तिथं आहे वाळू त्या झाडाखाली.
तर तिरकस धरावं लागेल.
ही इथं वाळू आहे त्रिशा, ती
हॅलो, नमस्कार.
दगड आहेत बारीक बारीक.
इथे तुकाराम महाराजच्या पालखीचा मान आहे इथं.
आज आपण श्री क्षेत्र मोरेश्वर महाद्वार, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथे आपण
गंगामातेचा इथे सोळंकी परिवार आहे, त्यांनी त्यांनी सुरुवात करायला पाहिजे
बरोबर.
मोरेश्वर मंदिर बघण्यासाठी आलेलो आहोत लाईव्ह.
आपल्या देहूला. हा हा मान हो पालखी.
तर हे माजलगाव तालुक्यामध्ये येतं. हे महाद्वार आहे
कुठे पाहिजे आहे का मोबाईल आहे
आणि मंदिर जे आहे
चालत चलत या.
तुम्हाला का त्या बरं.
मोरेश्वराचं मंदिर जे आहे ते गंगेमध्ये आहे. आणि हे महाद्वारावर खूप छान अशी डिझाईन आहे.
रेडी? तुम्ही वर येतात का?
वर यायला.
वर येत का? बरोबर. फक्त हा या बरोबर. हा रेडी. थांबा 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 थांबा. चला वन टू थ्री स्टार्ट.
तर आता आपण चाललेलो आहोत मंदिराकड. मंदिर गंगेमध्ये आहे.
वा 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 वा, छान छान. माझी पायरी आहे.
इथं आपल्याला गंगेत जाण्यासाठी ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. अशा मोठ्या मोठ्या छान पायऱ्या आहेत, उतरायला पण सोप्या आहेत. इथून असं खूप छान दृश्य दिसतंय. निसर्गरम्य वातावरण आहे इथं. हे मोरेश्वराचं मंदिर जे आहे ते खूप प्राचीन मंदिर आहे आणि प्रसिद्ध पण आहे. खूप लांब लांबन लोक येतात मंदिराला. खूप जुनं आहे, ऐतिहासिक आहे मंदिर. इथं गंगेला पाणी ह्या पायरीपर्यंत येतं, वरच्या पायऱ्यापर्यंत पण जाते. हे आता पाठीमागं खूप मोठा पूर आलेला होता, त्याच्यामुळे हे सगळं वाहून आलेलं आहे आणि थोडीशी गंगा कोरडी पडलेली आहे.
आज थोडा रविवार असल्यामुळं गर्दी कमी आहे, नाहीतर गर्दी भरपूर असते याला. ही इथं मेंढ्या पण चरायलेल्या आहेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी खूप गर्दी असते. त्या <clears throat> महाद्वारापासनं लाईन लागलेली असते इथपर्यंत, ह्या मंदिरापर्यंत. इथं आलेल्या लोकांना पिण्यासाठी पाण्याची टाकी पण केलेली आहे तयार. पिण्याचे पाणी आहे तो एकदम स्वच्छ आणि थंड. पोळी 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 घेऊन येते. थोडं पाणी आटत आलेलं आहे इथलं. हे ह्या मंदिराला, मंदिर गोदावरी नदीमध्ये आहे.
मला मासे बघायचे एक तरी. अगं आम्ही नाही का?
हे बाहेरून असं आहे.
दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे मंदिराचं.
पत्ती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चल पाय आंघोळ नको घालायला.
हे बाहेर एक अशी मूर्ती केलेली आहे छोटीशी मंदिराच्या बाहेर.
हो, आंघोळ फिंगोळ काही नका घालू.
मंदिराच्या समोर इथं कासवाची मूर्ती आहे.
या ना इकडे मोरेश्वर मंदिरापाशी पाणी बिणी मस्त वातावरण आहे.
हे मंदिराच्या दोन्ही साईडला दोन मूर्त्या आहेत
खायला पाहिजे ह्याला, काही टाकायला पाहिजे.
गणपतीच्या.
चपाती आणली असती तर
इकडे एक आहे.
आणि मंदिरापुढे पार्सल आणा.
काय देवा, म्हणजे स्विमिंग पूल मध्ये न्या आणि इथं आल्या आंघोळ करीना.
दगडी बांधकाम आहे, खूप छान बांधकाम केलेले आहे.
नाही आता जाऊ दे ना,
ईश्वरी, इकडे माझा फोटो काढायचा. हा बरं.
एवढा टाइम आहे.
मम्मी, मी पाय लय मोठी माणसं माहिती का?
खड्डा आहे खाली.
दाखवलं. ते हे मोरेश्वराचं मंदिर जे आहे ते गंगेमध्ये तर आहेच, पण इथे एकदम असं खोल आहे असं.
मॅडम ती पोळी बघा त्यांचं अरे लय मोठं नाही
इकडे.
ए कचरा येणार बाजूला चल.
येऊ जा का चेहरा, येऊ जा का तुझा.
हो, ते आला बरं का ईश्वरी, हा इकडं बघ.
ए ए अलीकडे अलीकडे बघ.
दारावर ओरी उंच
जायचं आंघोळ घालायची मग
गणपती येऊ दे, गणपती वरून काढ.
गणपतीची एक छोटीशी मूर्ती आहे.
गणपती आला पाहिजे इशू. गणपती येतोय आई.
तुला करायचं
हो सर, मासे बघा ना, ते एवढे मोठे ते हे.
मोठं नाही केवढे
हे दगडामध्ये डिझाईन केलेली आहे असे भिंतीला.
थांबा, मी गणपतीचा काढते. थांब, मी काढते ना, नको, मी काढते.
हम्म
अरे मग ते जावळे सरने तिथलं इथलं स्टेटस टाकले.
दाखवलं ते.
थोडं मोठ्या दगडामध्ये केलेलं बांधकाम आहे.
पैसे देऊन हे करतो.
जास्त पाठीमागं जाता येत नाही कारण पाणी आहे, पाठीमागं गंगा आहे, मोठी नदी आहे.
जातो ना, जा ना. हे करतो पण नदी करतो.
हे समोरच अशी नदी आहे.
ते पाणी लय हल्लं की
हे मंदिरातून खाली जाण्यासाठी, गंगेमध्ये जाण्यासाठी पायऱ्या आहेत अशा.
नको मालू, नको मालू, मला नको मालू.
हम्म. हम्म. दे इकडे असं तोडून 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 टाक.
इकडे जाऊ इकडे
हा चल तिथं आहे का नाही,
इकडे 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 इकडे.
जाऊ दे ना.
ए नको बाई, तू काहीच करू नको खरं.
आकाशात रेंज आली, मधलं काही दिसलं ना.
मध्ये काहीच रेंजच नाही मध्ये.
दिसलं नाही ना. इकडे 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 कुठे गेली?
इथे ये ना. तर ह्या गंगेमध्ये पाण्यामध्ये इथं माशा खूप आहेत छोट्या छोट्या. तर तुम्हाला आता मी माशा दाखवणार आहे, कारण इथं बरेच लोक येतात आणि बघ
पडू नये.
बरेच लोक येतात आणि माशांना पण काही खायला टाकतात.
खाली जातो ना बाळांनो. हळूहळू.
थांब ना थांब ना.
मायू त्याच्या कान फुकाय बाबा, मला नाही कसतरी व्हायला आता.
एकदम काकू खाली जाऊ नका बर का, हे पायऱ्या शेवाळल्या ता.
नाही ना इकडे.
बघा हे मासे, इथं येणारे भक्त या माशांना काही काही खायला टाकतात. <laughs>
पायाला लय.
होईल लागले.
खूप मासे आहेत तिथं.
टाकू बी देणार.
हा.
इथे अरे हे अरे
ते सर्व आहे ना, विषय आहे. आम्हाला नको घेऊ म्हणते.
इथे घ्यायचं मंदिर इकडून बाहेरून दिसत होतो.
ही गोदावरी नदीच्या काठावर आहे.
प्रयत्न केला पण
गंगामसला
प्रयत्न लय प्रयत्न केला होता मम्मीने.
माजलगाव तालुक्यामध्ये येतो.
लावा फोन, येईलच का बघा.
तर आता आपण मासे पाहिलेले आहेत. खूप मासे तिथं खूप. हे थोड्याशा पायऱ्या शेवाळ झालेलं आहे पायऱ्यात, त्याच्यामुळं खाली जाता येत नाहीये. हम्म.
ऑइली झाले आता.
काय म्हणला?
चला ना चला ना चला ना, किती वेळ?
चपाती आणायला लावतो पंधराशे.
काहीतरी असेल तर.
माऊली उशीर व्हायला, चला काम राहिले माझं, रविवारी आजच्या दिवस सुट्टी असते मला.
हम्म.
ईश्वरी पाय घसरतील हा.
ए आई, मी बसले आले, प्लीज यार.
काय बुडवणार इथं असं याच्यात?
तर एवढ्या पायऱ्याच्या हे खाली पाणी गेलेलं आहे.
हा ना हा ना हा ना मॅडम, बिनधास्त हाना तिला, तर अगोदर हाना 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 तिला, हाना हाना.
किती वेळ आहे इकडे यायला?
ए, चल रे. चल तिकडं वर.
बघ तिने पडली पडली तिने ही पोरगी
हा, किती वेळ आहे म्हणलं मंदिर
चला पटकन ते पोरी.
गेली नाही की? हो,
डायरेक्ट गाडी खाली येते.
मग चांगली तिथवर गेली ती.
हा का?
मग
पलीकडून
त्याच्यामुळे जपूनच काय नसतंय त्याच, आपल्या मनात आहे ना संपल.
हो
पाय पाय तोडायचे.
तिकडून जायचं वाटलं तर लय वाटलं आपल्याला तर, आहे का नाही?
हो.
पण हे असं नाही हे करायचं, आहे का नाही?
इकडे तिथं नाही होत. हो.
चल लयच पाय बुडू वाटायले का तिथं बुडवू. हम्म थोडस आला इथं, आहे का नाही?
हम्म.
लगेच.